नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यात झालेल्या खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अखेर या नुकसानीची भरपाई मंजूर करण्यात आली असून जवळपास 3178 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. खरीप 2024मध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी जवळपास 3178 कोटी रुपये मंजूर झाले असून यापैकी 1620 कोटी रुपये वाटप करण्यात आले असून उर्वरित 1558 कोटी रुपये वाटप सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. यात नाशिक विभागात जवळपास 14,00,988 रुपये नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तसेच कोल्हापूर विभागात सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यांसाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पुणे विभागामध्ये 28,00,299 रुपये मंजूर झाले असून यापैकी सर्वच रक्कम वाटप करण्याची शिल्लक आहे. पुणे विभागामध्ये अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. लातूर विभागामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश असून यामध्ये नुकसान भरपाई 62 लाख रुपये मंजूर झाले आहेत. तसेच अमरावतीमध्ये सुद्धा 62 लाखां रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा.